श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये आज चेलेवाडी मध्यम प्रकल्पाच्या या बंदिस्त पाईपलाईनचा आज पहिल्या टप्प्याचं उद्घाटन आणि उर्वरित कामाच्या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न होतोय. ज्यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम होतो ते आपल्या तालुक्याचे सन्मान्य आमदार माझे मित्र सन्मान्य शरददादा सोनवणे, आमच्या भगिनी आणि जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या श्रीमती आशाताई बुचके, आपल्या जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता संतोषजी सांगळे, आपल्या गावचे सरपंच श्रीमती अतिशाताई कुराडे, विघ्नहर कारखान्याचे संचालक संतोषजी खैरे, जे आपल्या जुन्नर तालुका भाजपाचे आहे अध्यक्ष आहेत, तर नव्यानं निवडून ज्यांची निवड झाली ते मंडळाचे अध्यक्ष अमोलजी शिंदे, युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष गणेशजी कवडे, आमचे मित्र आणि उद्योजक अनंतराव चौगुले, जीवनभाऊ शिंदे आणि प्रसन्न टोखे, आपले उपसरपंच विशालजी कुराडे, इतर सर्व उपस्थित आपल्या कोळेवाडी आणि परिसरातील सर्व नेते, वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि उपस्थित मित्र. तर शरदरावचा फार आग्रह होता की या बंदिस्त पाईपलाईन या ठिकाणी पाणीपूजन पहिल्यांदाच असा प्रकल्प होता आणि त्याच्या पाणीपूजनासाठी मी यावं. मला अतिशय आनंद होतोय की चिलेवाडी मध्यम प्रकल्पातून या कामाची सुरुवात झाली. खरं म्हणजे शहाण्णव सत्त्याण्णवला या कामाला सुरुवात झाली आणि आता साधारण तीनशे कोटी रुपये खर्च करून ते काम आता पूर्ण केलं जातं. खरं म्हणजे हे लवकर काम होण्याची आवश्यकता होती.
राज्यामध्ये असे अनेक प्रकल्प आहेत की जे दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी त्याच्या भूमिपूजन केली. आता माझ्याकडे निळवंडे धरण आहे, ते अठरा कोटीला सुरुवात झाली त्याची अठ्ठ्याहत्तर साली, आणि ह्या वर्षी ते सहा हजार कोटी रुपये खर्च करून पूर्ण झाले. तीन चार तीन पिढ्या खपून गेल्या पाण्याची वाट पाहत. तर म्हणजे ही ही परिस्थिती आपल्याला टाळता आली पाहिजे भविष्यामध्ये. मला या निमित्तानं आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं खरं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी आता ह्या पाणी प्रश्नामध्ये विशेष करून नदीवर प्रकल्पाच्या कामांना सर्वोत्तम प्राधान्य दिलेलं आहे. नुसतं प्राधान्य दिलं नाही, त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी तर सर्व प्रकल्प विशिष्ट कालावधीमध्ये पूर्ण झाली पाहिजे त्यांचा जो आग्रह आहे, त्यामुळे मला वाटतं की सगळे प्रलंबित जे प्रश्न आहेत त्यासाठी आता एक संस्थेशी आपण करार केला आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये सात हजार कोटी रुपये नाबार्डने आपल्याला दिले आहेत. आणखीन मी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, सगळ्या कृष्णा खोऱ्यामध्ये असेल, गोदावरी खोऱ्यात सगळ्या कॅनॉल जे पन्नास वर्ष झाले जीर्ण झाले, त्याच्यातून पन्नास टक्के जवळजवळ पाण्याचं लिकेज आहे. त्यामुळे अंतिमतः शेतकऱ्याला पाणीच मिळत नाही. जो हेडला आहे तोच पाणी घेतोय, त्या चाऱ्यासुद्धा जीर्ण झालेल्या आहेत. आणखीन त्याला सात ते आठ हजार कोटी रुपये खर्च येईल. पण माझा प्रयत्न की पुढच्या दोन वर्षामध्ये ही सगळी कालव्यांची दुरुस्ती पूर्ण करून आपल्याला या सगळ्या प्रकल्पामध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांना पाणी देता आलं पाहिजे. आता हा जो नवीन उपक्रम, खरं म्हणजे जुनाच आपण कालव्याचं बंद नलिकेतून त्याचं काम केलं आहे. आता ज्या ठिकाणी पिंपळाजोग्यासारखं धरण आहे तर तिथं ज्या वितरिका असतील त्यासुद्धा आता बंद पाईपलाईनच आपल्याला पूर्ण केल्या पाहिजे, ज्याला पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आपण म्हणतो, पी डी एन. आता निळवंड्याला आपण संपूर्ण निळवंड्याच्या कमांडला पी डी एन करतोय, कारण मूळ प्रकल्प अठ्ठावीस हजार हेक्टरचा होता, तो चौसष्ट हजार हेक्टरवर गेला. आपण जर मग चाऱ्यातून पाणी द्यायला लागलो तर पाणी कोणालाच मिळणार नाही. आता आमचा प्रयोग, आमचा जो काही अभ्यास झालेला आहे तो बंद नलिकेतून पा पाणी दिल्यामुळे जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के पाण्याची बचत होते आणि आणखीन क्षेत्राला आपल्याला विस्तारित क्षेत्राला पाणी देता येईल. मी आता गेल्या महिन्यामध्ये मध्य प्रदेश सरकारने बांधलेलं जे मोहनपुरा धरण आहे आणि कुंडलिका वाटतं काय ते त्याचे कुंडलिया म्हणून शेजारी दोन धरणं आहेत, वीस वीस टी एम सी धरणं आहेत. आपल्या निळवंड्याच्या दहा टी एम सी धरण बांधायला अडतीस पस्तीस वर्ष लागली आणि त्यांनी दोन वीस टी एम सी धरणं साडेचार वर्षात पूर्ण केली. म्हणून पाहायला गेलो की नेमकी चमत्कार काय झाला आहे. आपल्या प्रत्येक धरणाला पा दहा पंधरा वर्ष वीस वर्ष लागतात, पण त्या धरणाचं वैशिष्ट्य जे आहे की त्या धरणातून पावणे तीन लाख हेक्टर क्षेत्राला पाणी दिलं जातं आणि सगळं पाणी बंद नलिकेतून आहे, कॅनॉलच नाही तिथे. सगळ्या पावणे तीन लाख हेक्टरमध्ये काही लोकांचे प्लॉट केलेले आहेत, मग कोणाचे पंचवीस हेक्टरचे, कोणाचे चाळीस हेक्टरचे, पन्नास हेक्टरचे, आणि ते स्काडा सिस्टीम त्यांनी बसवलेली आहे. त्या स्काडा सिस्टीममधून तुम्हाला प-, चार पाणी, पाणी खोलण्यासाठी जायची गरजच नाही आहे. लोकांना ते वेळापत्रक ठरवून दिलेलं आहे आणि एका सेंट्रल कमांडमध्ये खोलीत बसून तो आमचा कॉम्प्युटर ऑपरेटर त्याचा कोणता व्हॉल कधी सोडायचा, कोणता गेट नंबर सोडायचा, कोणत्या किती दिवस सोडायचा, ते वेळापत्रक ठरलेलं आहे. मी त्या शेतकऱ्यांशी बोललो जाऊन तिथे, बंजर जमीन सगळी पडलेली, ती आज पूर्णतः या ओलाती खाली आलेली आहे आणि केवळ प-, बंद पाईपलाईनचाच तो ठिकाणी सरकारनं, अ, प्र-, प्रयोग केलेला आहे. आणि मग त्या राज्यामध्ये सुद्धा आता आपल्या या चिलेवाडीच्या बंद नलिकेचं जे काम सुरू आहे तिथे मग जवळजवळ सत-, चौतीस का पस्तीस मायनर आहे मला वाटतं पोटचाऱ्याच्या. तर मी आमच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत की दोन तीन मायनरवर आपण पी डी एनचा प्रयोग करा, लोकांना पाहू द्या पी डी एन म्हणजे काय, आणि जर तुम्ही शेतकऱ्यांनी संमती दिली तर मग पुढे आपण आणखी त्याचा विस्तार करू. त्याला स्काडा सिस्टीम बसवा, म्हणजे पाण्याचं कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त क्षेत्राला पाणी देता येईल. कारण आपल्या जवळ वीस गावांची मागणी, वीस गावांचं क्षेत्र आहे मला वाटतं, सत्तर हजार बहात्तर सात हजार दोनशे पर्यंत हेक्टरपर्यंत आपलं क्षेत्र भिजणार आहे अशी मी आता माहीत कागद वाचत होतो. याच्यामध्ये ज्या भागातलं अजून लोक वंचित राहिले त्याचा तुम्हाला विचार करता येईल. कारण पी डी एन मला तर पूर्णतः माझं माझं मला खात्री आहे की पी डी एन जर आपण योजना जर घेतली ती नव्या धरणांना होती, आता आपण सगळ्या जुन्या धरणांना घ्यायचा आपण निर्णय केला आहे. सगळ्या कॅनॉलचं रास्तरीकरण पूर्ण करायचं आहे, तर पिंपळगाव जोग्याचं पाणी पारनेरला जातच नाही कधी, अशी स्थिती आहे. म्हणून मी आमदार <laughs> म्हटलं ते पारनेरचे लोक किती वर्ष दुष्काळात राहणार आहे, तर त्याला मार्ग काढला होता. कारण ते धरण जो कालवा बांधला होता तो कालवा जीर्ण झाला होता, म्हणजे चाळीस टक्के फक्त पाणी पुढे जायचं. म्हणजे आपण ते क्षमता किती जायची पिंपळगाव जोग्याची, दोनशे पंचवीसला जर तो कालवा निघाला तर बावन्न किलोमीटरला तो पंच्याहत्तर सुद्धा राहत नाही, इतकं पाणी मागे वाया जातं. आता मी सगळे ते कॉन्क्रिटीकरण करतोय. म्हणजे पुढच्या मला वाटतं वर्षभरामध्ये ते कुठल्या परिस्थितीत त्यांना चौऱ्याण्णव कोटी रुपये पाहिजे होते ते मंजूर केलेत आणि ते पूर्ण काम या वर्षभरात त्यांनी त्यांना हे पूर्ण करायचा सूचना दिलेल्या आहे. युद्ध पातळीवर करायचं. हे सुद्धा तुमच्या पाईपलाईनला जे पैसे आहेत त्यांना काही अडचण नाही आहे. उर्वरित कामाला पन्नास एक कोटी रुपये लागणार आहेत, ते त्यांना दिलेले आहेत. परंतु पुढच्या ते म्हणतात मार्च सव्वीसपर्यंत, माझं म्हणणं आहे की डिसेंबरपर्यंतच तुम्ही काम पूर्ण करून टाका बंद पाईपलाईनचं. म्हणजे आपलं शेवटी पाईपच टाकायची आपल्याला, हे काही रॉकेट सायन्स नाही आहे. मग त्यामुळं तुम्हाला ते पाईप टाकून त्या उर्वरित क्षेत्राची मागणी जी आहे लोकांची, अजून काही मागणी आणि आमदार साहेबांनी केली असेल, आमच्या आशाताईंनी केली असेल, तो तुम्ही निश्चितपणे त्यांच्यासोबत बैठका घ्या, कसं आहे ते आपल्याला मार्गी लावता येईल तो आपण का प्रयत्न करू. या ठिकाणी माणिक डोहाचा तर फार मोठा प्रश्न आहे. आमच्या आपल्या नगर जिल्ह्याची कुकडीची जी सिस्टीम आहे सगळी ती माणिक डोहावर अवलंबून आहे. ते बोगदा करण्याचा प्रश्न आहे. तर मी आता साहेबांशी चर्चा करतोय क-, कसं आपल्याला मार्ग काढता येईल. शेवटी तुमच्यावर अन्याय झाला नाही पाहिजे. तिकडे वर्षानुवर्ष दुष्काळी तालुक्यांच्या तालुके आहेत नगर जिल्ह्यातले, अहिल्यानगरमध्ये, त्यांना सुद्धा पाणी मिळालं पाहिजे.
आणि आले आले पठारला पण तुमच्या बाजूला.
हां, आणि अनेक पठाराला सुद्धा मिळालं पाहिजे. शेवटी पाणी हे जीवन आहे, पण पाण्याच्या निर्मितीच्या मर्यादेत चाललेल्या आहे. उपलब्ध पाण्याचा वापर किंवा त्याच्यामध्ये आता गाळ काढणे, काही धरणं गाळमुक्त गाळयुक्त आहे, गाळा गाळाने भरलेली आहेत, त्याची क्षमता वाढवता येईल, काही धरणाची उंची वाढवता येईल का आपल्याला, काही फ्लॅप वॉल टाकून त्या ठिकाणी, कारण उंची वाढवल्यानंतर मागचं जे क्षेत्र शेतकऱ्यांचं जे भूसंपादित केलेलं नाही ते बुडणार आहे का, शेतकरी बाधित होणार, अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणजे मी आता लगेच सांगितलं उद्या धरणाची उंची वाढणार असं नाही आहे. आता सगळा सर्वे करून त्याचं तर पहिल्यांदा गाळ काढण्याचं धोरण आपल्याला घ्यायचं आहे, खोलीकरण करता येईल का तो मुद्दा आपल्याला पाहावा लागेल. असे अनेक विषय आहेत. आता मी नवीन खात्याचा मंत्री झालो, चार पाच महिने झाले, मी जरा त्याचा संपूर्ण अंदाज घेतोय. तर आमचं आयुष्य सगळं संघर्षच गेलं पाण्यासाठी, त्यामुळं सुधारण्याची संधी मला मिळाली. आता आपण कोकणातलं पाणी आणतोय, जवळजवळ पासष्ट टी एम सी पाणी आणतोय गोदावरी खोऱ्यामध्ये, आणि आणखीन दुसरं एक आम्ही त्या गोदावरी नारपारमधून पाणी आणतोय. साधारण मला पुढच्या पाच वर्षामध्ये सत्तर हजार कोटी रुपये खर्च करायचे आपल्याला ते पाणी आणण्यासाठी. पण हे स्वप्न दुष्काळी भागातल्या लोकांचं होतं की ते पूर्ण झालं पाहिजे, आणि ती जबाबदारी माझ्यावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. तो मोठा विषय आहे तो, त्याची मी आज इथं फार चर्चा करणार नाही, परंतु पाण्याशिवाय पर्याय नाही आहे.
आणि आज तुमच्या शे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद मला दिसतोय तो केवळ पाण्यामुळेच आहे. बाकी तुम्ही काय अनुदान द्या, काही द्या, पण शेवटी शेतकऱ्यांमध्ये कष्ट करण्याची क्षमता आहे. लात मारेल तिथं पाणी काढलं अशी त्याची ताकद त्याच्यामध्ये आहे आणि मिळाल्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही अशी आमच्या शेतकरी भा बांधवांची नेहमीच भूमिका राहिलेली आहे. आणि त्या दृष्टीने खरं तर जुन्नर तालुका तर हा आपल्या दैवताचा पदस्पर्शाने पुनीत झालेला तालुका आहे. इथला शेतकरी मुंबईशी संबंधित आहे. काय मुंबईत चाललं तुम्हाला लगेच कळतं. मुंबईच्या वातावरणाचा परिणाम तुमच्या लगेच होतो. पण आता त्यामुळे अतिशय जागृत आणि परिस्थितीचा आवाका असणारी आपण सगळी मंडळी आहे. त्यामुळे तुमच्यापुढे मी अशा माणसाने बोलणं म्हणजे ते माझं अज्ञानसारखं प-, प्रकट केल्यासारखं होईल. <laughs> तरी पण मी आमच्या अधिकाऱ्यांना सूचना दिली
हो, सगळ्यात शेवटी आम्ही तुमचे आहेत ना.
या,
नाही नाही, भाऊच करू शकतात.
या ठिकाणी जी मागणी केलेली आहे गोजरच्या आपल्या नौकविहार चिठ्ठीतल्या विघ्नहराच्या संदर्भामध्ये पर्यटन विकासात मी एक बैठक बोलवतो.
नौका विहार. Yes sir.
तर मला वाटतं काही त्यात अडचण येऊ नये, काही काही भिंत बांधायची असेल त्या ठिकाणी, कारण शेवटी येणाऱ्या भाविकांची सोय झाली पाहिजे.
Yes sir.
अष्टविनायकाच्या करता विकासाकरता राज्य सरकारनं परवा अहिल्यानगरच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता दिलेली आहे सगळ्या अष्टविनायकाचा विकास करण्यासंदर्भात.
हो.
त्यामध्ये मग आमचे काही काही कामं आमच्याकडे जर सुपूर्द झाले नसतील आपण स्वतःहून ते करू.
स्थानिक विकास सर.
निश्चितपणे त्याचा विचार करता येईल. मी पुन्हा एकदा माननीय आमदार साहेबांचं, सोनवणे साहेबांचं मनापासून त्यांचा आभारी आहे, धन्यवाद देतो. त्यांनी मला या कार्यक्रमाला बोलावलं, त्यांचा मी आभारी आहे. ते त्यांनी आज या कार्यक्रमाला ते उपस्थित झाले आहेत. आणि ह्या चिलेवाडीच्या ह्या पाईपलाईनचं काम झालेलं काम हे निश्चितपणे या भागाच्या शेतकऱ्यांना वरदान ठरणार आहे. उर्वरित काम मी आता अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की डिसेंबरच्या आत ते पूर्ण झालं पाहिजे, या दृष्टीने तुम्ही काम करा. म्हणजे पैसे अडचण नाही, आपल्याला काही उधारीवर काम करायचं नाही आहे.
बोडीत बंदर पण मंजूर.
पैसे आपल्याला उपलब्ध. आता मी मी ठरवलं आता कुठे उधारीवर काम करायचं नाही, ते पैसे एक तर रोख द्यायचे, नाही काम करायचं नाही.
आदि आदिवासी भागाच्या बोडी बंदर पण तुम्ही मंजूर केलं मागच्या मध्ये.
मागच्या मिटिंगमध्ये आपल्या आदिवासी बांधवांच्या करता भांगर होता, ते बुडीत बंधारे सुद्धा आपण त्याला मान्यता दिलेली आहे.
बोडीत बंदर.
म्हणून आपलं जे महायुती सरकार जे आहे हे लोकाभिमुख आणि लोकांसाठी समर्पित म्हणून काम करणारं सरकार आहे आणि त्याचं नेतृत्व आपले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी करतायत. त्यामुळे कोणतंही धोरण घेताना त्याला त्या शेतकरी भूमिक धोरण आहे, त्या भागाचं कायाकल्प होणार आहे, त्याला नेहमीच पाठिंबा माननीय मुख्यमंत्र्यांचा राहिलेला आहे. हे सुद्धा काम आपण वेळेत करू. निश्चितपणे पुढच्या राहिलेल्या उर्वरित कामाच्याही काम झाल्यानंतर डिसेंबरमध्ये आम्हाला बोलवा जलपूजनाला.
तेवढीच विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद.